Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी ही गव्हाच्या पिठाची पौष्टिक बिस्किटे. याच्यामध्ये मी साखरेचा वापर केलेला नाही आहे, गुळाचा केला आहे आणि गूळसुद्धा मी नॅचरल वापरलेला आहे. अतिशय टेस्टी आणि खुसखुशीत अशी ही बिस्किटे होतात. याच्यामध्ये मी अजून एक पदार्थ वापरलेला आहे, तो तुम्हाला आज कळेलच. तर आता आपण बघूया लगेचच ही बिस्किटं कशी करायची. आपण साहित्य बघूया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, दीड वाटी घेतलेलं आहे आणि जो मी पदार्थ तुम्हाला म्हणाले तो आहे खारीक पावडर. खारीक पावडर मी पाव वाटी घेतलेली आहे. हा नॅचरल गूळ आहे, गूळ पावडर आहे, ही अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही गूळ पावडर वापरू शकता किंवा गूळही वापरू शकता. तूप घेतलेलं आहे अर्धी वाटी. मी या बिस्किटमध्ये टुटी फ्रुटी घालणार आहे. सुरुवातीला आपण हे तूप आता इथे फेसून घेणार आहोत. तूप आणि गूळ असं आपण इथे फेसून घेणार आहोत. गूळ पावडर याच्यात घातलेली आहे आणि हे आपण एक मिनिटभर फेसून घेणार आहोत. ही पावडर तुम्ही मिक्सरला अजून बारीक करून घेतलीत तरी पण चालेल, किंवा तुम्ही जर तुमच्याकडे गूळ असेल तर तुम्ही गूळ किसून वापरायचा आहे. खारीक पावडर घातलेली आहे. खारीक पावडरनी खूप मस्त टेस्ट येते बिस्किटांना. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. मी सुरुवातीला अर्धं पीठ घातलेलं आहे, आता मी संपूर्ण पीठ घातलेलं आहे. साधारण दीड वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलं होतं. छान मिक्स करून घेऊया आणि आपण आता या मिश्रणामध्ये आता आपण दूध घालणार आहोत. जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये दूध घालायचं आहे, थोडं थोडं. साधारण मी पाव पेला इथं दूध घेतलेलं आहे आणि आता मी ते अगदी हातावर घेऊन थोडं थोडं घालणार आहे. जसं आपल्याला लागेल तसं तसं आपण याच्यामध्ये दूध मिक्स करत जायचं आहे आणि एक व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मला साधारण पावपेक्षा थोडंसं जास्त एवढं दूध हे मिश्रणाचा गोळा होण्यासाठी लागलं. याच्यामध्ये मी वेलची पावडरही घातलेली आहे आणि मी टुटी फ्रुटी जी आहे ती मी थोड्या मिश्रणात घालणार आहे आणि थोडी जी टुटी फ्रुटी आहे ती मी बिस्किटाला वरून लावणार आहे. तुम्ही याच्यामध्ये आवडीनुसार बदाम पावडरही घालू शकता थोडी. जे जे पौष्टिकतेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला आवश्यक वाटेल ते तुम्ही याच्यामध्ये पावडर स्वरूपात घालू शकता. अशा प्रकारे याचा गोळा झाला पाहिजे, बघू शकता.
जास्त मऊ करायचा नाही आहे, पण अगदी आपल्याला बिस्किटं वळता आली पाहिजेत या हिशोबाने हा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा तयार झालेला आहे. पाच मिनटं आपण असाच ठेवणार आहोत आणि ही बिस्किटं मी गॅसवर तुम्हाला करून दाखवणार आहे. गॅसवर मी इथं कढईमध्ये बारीक मीठ जे असतं ते घातलेलं आहे. साधारण दोन वाट्या मी बारीक मीठ इथं घातलेलं आहे आणि वरती मी असं स्टँड ठेवलेलं आहे. त्याच्यावरती राहील एवढी मी ताटली घेतलेली आहे आणि त्याला तूप लावून घेतलेलं आहे. कढई आता मी मोठ्या गॅसवर तापत ठेवलेली आहे, कारण आपल्याला ते प्रीहीट करून घे घेण्याची आवश्यकता आहे. आता आपण बिस्किटे तयार करून घेणार आहोत. तर मी अशा पद्धतीने एक छोटा गोळा घेतलेला आहे आणि त्याचा असा गोलाकार बिस्किट केलेला आहे. तुम्हाला जर ते अशाच गोल करायचे असेल तर करू शकता किंवा तुमच्याकडे असा साचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. माझ्याकडे हा साचा आहे तर मी अशा पद्धतीने बिस्किटं करून घेणार आहे. साधारण जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशा पद्धतीने आपण ही बिस्किटं थापून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने हे बिस्किट तयार झालेलं आहे, बघू शकता. आता याला मी मध्येच टुटी फ्रुटी लावून घेणार आहे. याला तुम्ही मध्येच बदामही लावू शकता, काजूही लावू शकता. आपापल्या आवडीनुसार आपण याच्या याच्यामध्ये काहीही वापरू शकतो. ज्यांना मधुमेह आहे तेही लोकं ही बिस्किटं अगदी आवडीने खाऊ शकतात. अतिशय टेस्टी अशी बिस्किटं तयार होतात. मी इथं पाच बिस्किटं तयार करून घेतलेली आहेत आणि आता आपण ही गॅसवर ठेवणार आहोत. कढई आता छान तापलेली आहे. अशा पद्धतीने ते पाच मिनिट तापवून घ्यायचे आहे आणि आता आपण जी ही बिस्किटाची ताटली आहे ती याच्यामध्ये ठेवणार आहोत आणि आपण ही बिस्किटं बेक करून घ्यायची आहेत साधारण पंधरा मिनटं आणि गॅस मंद करायचा आहे. याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया आणि आपण पंधरा मिनिटांनी बघूया. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता आपण बघूया. वा, मस्त बिस्किटं शिजलेली आहेत आणि आपली ही गव्हाच्या पिठाची पौष्टिक बिस्किटं तयार झालेली आहेत. चला तर मंडळी, ही पौष्टिक बिस्किटं लगेच तयार करून बघा आणि मला कमेंटमधून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीचं गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.